राम राम मित्रांनो, म्हणलं आता काय सांगायचं पाहुणं, मस्तपैकी नाही का आपण तिकडं रस्ता खचलाय, तुम्हाला तर माहिती आहे, आपलं येणाऱ्या शेतपाऊल जाणारा रस्ता सगळा खचलाय. मागच्या वेळी सोयाबीनमुळं सगळं ती सोयाबीनची गाडी पलटी झाली. म्हणलं आता ह्यावेळी मस्तपैकी आता काय करू, आपणच रस्ता बनवायचा आता ठरवलं. म्हणले हानमॅन सर्जा हानमॅन सोन्या ही झोपून घेऊ आणि सर्जन राजा तर झोपलेले आहेतच. मस्तपैकी ह्यांना पहिलं झोपू आणि आपल्या इकडची मस्त ह्या खालच्या वरच्या शेतातली काळी माती ढेकळं भरू सगळी गाडीत लबालब आणि मग निघू की खुळखुळ खुळखुळ वाजवत घुंगरे. चला मस्तपैकी बैल झोपतो पटपट पटपट. हानमॅन सोन्या झोपली की टेन्शनच नाही. आणि ही दो ही बी बैल नवीन आहे ती आणि ही लय मस्त बैल आहे तिला आणि बैलगाडी बी लय दणका आहे आपली त्यांची लका लय. आणि आपली जुनी तर लय भारी बैलगाडी आहे. इकडे कसे सर्जन राजन हनुमान सोन्या. चला आता पटकनी बैल झोपली, म्हणले सोयाबीनचे ठप्पे तर लावून घेतलेली इथंच. तर मस्तपैकी आता ही बैल घेऊन पळून इकडे दोन बैल आहेतच आपली, ही थकली तर ह्यांना घेऊन जाऊ नंतर. ह्याला का निवांत मस्तपैकी आता घेऊन जायची. तर मस्तपैकी धिंगाणा. चल हनम्यास सोन्या चल, हट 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 हट, अरे हो चल, फु. चला सर्जा राजा हट, अरे हो दणका, अरे पळ, आ फु. अरे हो हा हट. मस्तपैकी आपल्या इकडं वर शेत आहे, हो काळं रान आपलं शेत आहे आपलं. मस्तपैकी पटकनी भरून घेऊ सगळं, हे ढेकळं भरून घेऊ पटापट त्याच्यामध्ये गाडीमध्ये. अरे हो, अरे सर हन्म्या सोन्या चल, अरे हट, अरे हो, अरे हो हट, अरे हो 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 हो. ह्यांना काळं मैदान दिसलं नाही, अशीच उड्या मारतीत लागा. सर्जा राजा अरे चल लागा, ह्याला हिरवगार गवत दिसलं की बैल बिल असेच ना. हा सर्जा राजा नुसतं तिथं चरत बसते ते. मग काय मालक ओरडू ना काय करू लागा ती, ह्या ह्या कोणाचं एक नाही दोन नाही. अरे हो, अरे आता मारतो काय त्याला हाणण्या सोन्याला, हट सर्जा, अरे हो ओ बघा मस्तपैकी लागा आता बैलगाडी लावून घेतली पटशिरी. आता पटापट ढेकळं भरून घेऊ गाडीत, म्हणजे कसं टेन्शनच नाही. आणि ढेकळं भरली हे मस्त आपला रस्ता खचला की आता आपणच रस्ता बनवायचा लास्टपर्यंत. म्हणजे कसं बघा मस्तपैकी आता पटपट माती भरून घेऊ, ढेकळं माती पटपट. म्हणजे कसं त्या का आरलेल्या रस्त्यात कसं दाबून बसली की नंतर आपलं मस्त डोजर नाही तर एखादं ट्रॅक्टर फिरवलं की एकदम कडक लेवलच होणार. मग कशी एकदम दणका हा हा कडक ना, हा. मस्त पटपट पटपट भरू आणि मग नुसतं नंतर खुळखुळ खुळखुळ वाजवत एकदम धिंगाणा वाजवत की सनाट पळू, मग टेन्शनच नाही. लका पटकनी ढेकळं भरू पटपट पट पटशिरी ढेकळं भरली ना लका नंतर कसं निवांत, म्हणजे पटपट पटपट आपल्याला म्हणजे रस्त्याचं कामं करून झाली की नंतर लका शेतीमध्ये अजून काय तर जोडधंदा बिंदा काय करायचा असले की लका नंतर निवांतच. मग मग पटकनी ढेकळं भरू आणि एकदम सनाट निघू की डुंग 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 असं. बघितलं का हन्म्या सोन्या एकदम कामाच्या बाबतीतलं एकदम कडक. त्यांना माहिती आहे बाबा, मालकांनी सांगितलं बघा हालत सुद्धा नाहीत, एकदम शांत भरू दे म्हणतात मालकांना लबालब. मग नंतर पळायला कसे एकदम दणकायत. आणि हे बघा आपली सर्जा राजा, ऐका बघा ऐका नुसतं बरोबर भरूपर्यंतच लागा पुढं मागं पुढं मग आता पटपट पटपट. आता ही बैल आपली जुनी झालती लागा आणि हनुमान सोन्या नवीन आहे ते, म्हणून काय त्यांना बी लागा जास्त त्रास द्यायचा नाही म्हणले, लागला का भरून घेतले पटकनी. हनुमान सोन्या अय सर्जा राजा कसा एकदम दणका. आता रस्ता बनवायचा लागा एक नंबर, मग काय टेन्शनच नाही. निवांत एकदम पळवत पळवत यायचं आणि पळत पळतच जायचं धिंगाणा. बघा असं पटापट दोन्ही गाड्याला बलब भरल्या तर निघू की सरळ सनाट आपल्या जुन्या नाही खालच्या शेताला. चला आता पटकन जाऊ मस्तपैकी तिकडं. आता आराम बी तिकडं आज मुक्काम तिकडंच करायचा मस्तपैकी, ती खालच्या शेतालाच राहायचं तिकडं आपल्या निवांत. मग सकाळीच यायचं मस्तपैकी विहिरीवर आंघोळ बिंघोळ करायची, बैल बी तिकडं निवांत पवायला सोडायची म्हणलं तर सोडू बैल पवायला बी. आता भरली गाडी, चला मग पाहुणं निघू, निघायचं का चला.